नमस्कार, आज आपण करणार आहोत चीज कॉर्न बॉल्स. अगदी कॅफे स्टाईल होतात हे, अगदी कमी खर्चात होतात, घरगुती साहित्यात तयार होणारे हे बॉल्स आहेत. अगदी झटपट तयार होतील आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठीही उत्तम पर्याय आहे. तुम्हाला आवाजावरूनच लक्षात येईल आपले चीज कॉर्न बॉल कसे तयार झालेले आहेत. अगदी क्रिस्पी होतात, वरतून क्रिस्पी असतात आणि आतून एकदम सॉफ्ट असतात. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे चीज कॉर्न बॉल. हेल्दी आहे, मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी उत्तम आहेत, सकाळच्या नाश्त्यासाठीही उत्तम आहेत. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबतच दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, नोटिफिकेशन ऑल म्हणा. हे सर्व टोटली फ्री आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आहे. बटाटे उकडवताना एखाद्या भांड्यामध्ये उकडवा, डायरेक्ट पाण्यामध्ये उकडवू नका. त्यामध्ये 2 चमचे आपण बॉइल्ड कॉर्न घेतलेले आहे. इथे मी 2 चीज क्यूब घेतले आहेत. तुम्ही 1 चीज क्यूब आणि बाकीचं मोझरेला चीज घेतलं तरी चालेल. हे अशा प्रकारे चीज किसून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ, ऑरेगानो अर्धा चमचा, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर. हे सर्व एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने एकत्र करायचं, फार जोरात करायचं नाही, नाहीतर मग चीज मेल्ट होतं आणि आपले बॉल हे तेलात विरघळू शकतात. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लोअर टाकणार आहोत. इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकलाय, लागलं तर आपण अजून टाकणार आहोत. बाइंडिंगसाठी आपण कॉर्नफ्लोअर टाकतोय. हे बघा, 2 चमचे कॉर्नफ्लोअरमध्ये व्यवस्थित असं मळून झालेलं आहे हे. आता हाताला तेल लावायचं आणि अशा प्रकारे बॉल्स करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले बॉल तयार होतात. आता हे सगळे बॉल तयार करून घ्यायचे. आता इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे मैदा घेतला आहे आणि ब्रेड क्रम्स घेतले आहेत. आता हे स्टेप बाय स्टेप आपण कसं कोट करायचं हे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले मैद्याची स्लरी तयार करून घ्यायची. खूप पातळही करायची नाही आणि खूप घट्टही करायची नाही. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायची. व्यवस्थित त्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता काय करायचं, एका बॉलला व्यवस्थित कोट करून घ्यायचं कॉर्नफ्लोअरमध्ये. सगळ्यात पहिले कॉर्नफ्लोअरमध्ये कोट करायचं, एक्स्ट्रावाला कॉर्नफ्लोअर काढून टाकायचं.
आणि आता मैद्याच्या स्लरीमध्ये डीप करायचं. अशा प्रकारे हलक्या हाताने डीप करायचं आणि ब्रेड क्रम्समध्ये टाकायचं. आणि अशा प्रकारे ब्रेड क्रम्स वरतून टाकायचे आणि व्यवस्थित घोळवून घ्यायचं बॉल्स. पुन्हा व्यवस्थित कोट करून घ्यायचे ब्रेड क्रम्स. हे अशा प्रकारे सर्व बॉल्स तयार करून घ्यायचे. आता हे तयार झालेले बॉल अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचे सेट होण्यासाठी. त्यानंतर तेलात तळून घ्यायचे. मीडियम टू हाय फ्लेमवर तळून घ्यायचे. अशा प्रकारे व्यवस्थित तळून घ्यायचे. बॉल टाकल्यानंतर 2 मिनटं त्याला तसंच ठेवायचं, हाताळायचं नाही. नंतर चमच्याच्या साहाय्याने असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा, आपले चीज कॉर्न बॉल तयार आहेत. अगदी क्रिस्पी झालेले आहेत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या रेसिपीसह.